श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया अगदी रेस्टॉरंट स्टाईल लसूण मेथी कशी बनवायची, आपलं घरच्या घरी आणि उपलब्ध साहित्यामध्ये बनली जाते. तर त्यासाठी बघा तीळ घेतलेले आहेत, पूर्ण साल्ट काढून आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, बारीक कट करून कांदा, बारीक कट करून टोमॅटो आणि बारीक कट करून भरपूर असा लसूण घेतलेला आहे. आता लसूण मेथी म्हणलं की लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं. आता कढई गरम करून घेऊ. आधी आपल्याला मेथी परतून घ्यायची आहे, त्यासाठी एक पळी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला कट केलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. आता लसूण कलर बदलेपर्यंत असं वगैरे परतून नाही घ्यायचा, थोडासा त्याचा कच्चा वास असतो, समजा कच्चटपणा असतो, तो निघून जाईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे. आता परतला आहे आपला लसूण. आता आपण त्याच्यामध्ये काय करू, मेथी टाकून घेऊ. तर एकदम हिरवीगार मस्त अशी ताजी ताजी मेथी आहे, स्वच्छ धुवून आपण बारीक कट करून घेतलेली होती. आता ह्याला छान परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजून द्यायची अशी गरज नाही, कारण की आपल्या ग्रेव्हीमध्ये पण अजून ही भाजी शिजणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी शिजवून घ्यायची ही. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. खूपच मस्त लागते बरं लसूणी मेथी तयार करून बघा तुम्ही अशी भाजी. लसूण मेथी, लसूणी मेथी, जी काय भाषा वापरायची ती वापरू शकता. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. तर आधी आपण एक पेस्ट बनवून घेऊ. त्यासाठी तीळ आणि जे आपण साल्ट काढून घेतलेले शेंगदाणे होते तो शेंगदाणे आणि इकडे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ उपलब्ध नसेल तर चण्याची डाळ किंवा मग तुम्ही फुटाणे असतात का, फुटाणे घेतले तरी चालते. थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आपण त्याची. आता कढई इकडे गरम झाली, 2 पळ्या तेल टाकून घेऊ. तर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि एका साईडला लगेच आपल्याला आणखी थोडासा लसूण कट केलेला टाकून घ्यायचा आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडून द्यायची आणि लसूण याच्यामध्ये पण जास्त लाल नाही होऊन द्यायचा, थोडासा पहिला सांगितला त्याप्रमाणेच कच्चा वास जाईपर्यंतच थोडासा परतून घ्यायचा. नंतर एकदम बारीक चिरलेला कांदा आहे तो घ्यायचा आहे. शक्यतो बारीक चिरून घ्या, मऊ व्हायला मदत होते लवकर, मोठा ठेवला तर लवकर मऊ होत नाही कांदा. छान असा आता कांदा आपण परतून घेऊ. तर बघू शकता कांदा छान असा मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचं.
आता टोमॅटोला पण पूर्ण आपल्याला पाणी सुटून द्यायचं आहे. एकदम एकजीव होण्यासाठी छान यांना पाणी सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता लवकर मऊ होण्यासाठी थोडा वेळ झाकून ठेवायचं, म्हणजे छान असं बघा तेल सुटतं आणि सगळं मऊ पण होतं टोमॅटो आणि कांदा. आता याच्यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती घालून घ्यायची. छान मिक्स करून घेऊ, छान परतून घ्यायची आहे आपल्याला. आता याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, आपलं घरची मिरची पावडर, नंतर किचन किंग आणि धना पावडर. किचन किंग उपलब्ध नसेल तर गरम मसाला टाकू शकता, पण ह्या लसूण मेथी बनवायची असेल ना किचन किंगचा नक्कीच वापर करा, कारण की एकदम मस्त अशी भाजी बनते. आणि आता त्याच भांड्यामध्ये आपण थोडंसं भांडं विसळून घेऊन ते पाणी टाकून घेऊ आणि छान आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं झाकून ठेवू. झाकून ठेवल्यावर छान वाफळून पण निघतं आणि मस्त असं बघू शकता तुम्ही तेल सुटलेलं आहे. मस्त हलवून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला मेथी टाकून घ्यायची आहे. आता पाण्याचं प्रमाण म्हणा तर शक्यतो लसूण मेथी कशी असती, घट्टच असती, पातळ नसती. पण जर तुम्हाला आवडत असली पातळ तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मस्त आता छान याच्यात मिक्स करून घ्यायची. बघू शकता मस्त अशी दिसते लसूण मेथी, अगदी परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईलच होती, अजिबात वेगळी अशी चव लागत नाही. खरंच खूप भारी होती, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. प्रत्येक वेळेस एकसारखीच मेथीची भाजी बनवून कंटाळा येत असेल, खाऊ वाटत नसेल तर याप्रमाणे बनवून घ्यायची. आता आधी आपण मेथीला मीठ टाकलं होतं, त्यानुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. या पद्धतीची मेथी बनवली का तुम्ही प्रत्येक वेळेस बनवत आणि याच पद्धतीची बनवून खान, इतकी टेस्टी होते. नक्कीच तुम्ही बनवून बघा. आणि अशा साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपी आपल्या चॅनलवरती येत असतात, नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे. साध्या आणि सोप्या भाषेतील आपल्या रेसिपी असतात, अजिबात अवघड वगैरे काही नसतात. आहे त्या साहित्यामध्ये उपलब्ध घरी जे साहित्य असते त्याच्यामध्येच रेसिपी बघू शकता. एकदम मस्त अशी लसूण मेथी तयार झालेली आहे. दिसायला पण भारी आणि खायला पण एकच नंबर लागते. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी झाली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.